जितेंद्र चव्हाण मित्र परिवाराच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त सर्वधर्मीय महिलांच्या हस्ते शिवरायांची महाआरती करण्यात आली.
जितेंद्र नेते चव्हाण मित्र परिवाराच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येऊन आकर्षक अशी लक्षवेधी सजावट करण्यात आली होती. दरम्यान शिवजयंती दिनी सर्वधर्मीय महिलांच्या हस्ते शिवमूर्तीची महाआरती करण्यात आली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र चव्हाण, काजल चव्हाण, सुहास मुदगल, वैशाली अलकुंटे, कविता भोसले, प्राची कैंचीगुंडी, रुपाली अलकुंटे, शाहीन शेख, झरीना मोहोळकर, सरुबाई अनगले, अनुसया विटकर, शांताबाई जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र चव्हाण यांनी दरवर्षी शिवजयंती सामाजिक उपक्रम राबवून साजरी करत असल्याचं म्हटलं. दरम्यान यावेळी जितेंद्र नेते चव्हाण मित्रपरिवाराच्या वतीनं अन्नदान करण्यात आलं. यावेळी परिसरातील नागरिकांनी अन्नदानाचा लाभ घेतला.
मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आम्ही शिवजयंती या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या या जयंतीनिमित्त जितेंद्र नेते चव्हाण परिवाराच्या वतीने महिलांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. दरवर्षी नेते जयंतीनिमित्त महाप्रसादाचं वाटप करत असतात, महाप्रसादाचं आयोजन करत असतात. जितेंद्र नेते हे नेहमीच सहकार्य करणारे एक नेते आहेत.
जितेंद्र मित्र परिवाराच्या वतीने शिवजयंती अत्यंत जोरात उत्सव झालेले आहे. तसेच महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे. महापूजा महाराजांची महिलांच्या हस्ते आरती झालेली आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे सर्व नागरिकांनाही महाप्रसाद व धान्याचा कार्यक्रम करतो.